आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. दहा लाखाची अंगठी पाच लाखांच्या घड्याळासाठी केली पंप मालकाची हत्या. रामचंद्र काकराणी यांचा विरार इथं पेट्रोल पंप आहे. सोळा दिवसांपूर्वी त्यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. पण ही हत्या का झाली, कुणी केली याचा उलगडा होत नव्हता. पोलिसांना कोणताही क्ल्यू मिळत नव्हता. अशावेळी या प्रकरणाचा जवळपास सोळा दिवसानंतर छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. या हत्येप्रकरणी दोघांना थेट उत्तर प्रदेशातून ताब्यात घेण्यात आलंय. ज्यावेळी त्यांची चौकशी केली त्यावेळी खतरनाक हत्येचा कट उघड झाला. उल्हासनगरमध्ये राहणारे रामचंद्र काकराणी यांचे अपहरण करण्यात आले होते. ते पेट्रोल पंपाचे मालक असल्याने पैशासाठी त्यांचं अपहरण करण्यात आले असावे असा पहिला अंदाज होता. मात्र पंचवीस ऑगस्टला मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वसई फाटा इथं त्यांचा मृतदेह सापडला. त्यामुळे ही हत्या असल्याचं समोर आले. या हत्येचा कट सात महिन्यापूर्वीच केला होता. त्याचा मास्टर माइंड त्यांच्याच गाडीचा चालक मुकेश खूपचंदानी याचा होता. त्याला नील राजकुमार उर्फ नेपाल उर्फ सहानी उर्फ थापा याची साथ मिळाली. रामलाल यादव या तिसऱ्या आरोपीही त्यांच्याबरोबर मिळाला होता. काकरानी हे जवळपास पंच्याहत्तर वर्षाचे होते. त्यांचा गैरफायदा या आरोपींनी घेतला. चालक असलेल्या मुकेशनं त्यांचं गाडीतूनच अपहरण केले. त्यांना मुंबई अहमदाबाद महामार्गावरील निर्जन स्थळी नेण्यात आले. गाडीतच त्यांचा रुमालाच्या साहाय्याने गळा आवळण्यात आला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू झाला आहे याची खात्री झाल्यानंतर मृतदेह गाडीतच सोडून ते तिथून गुजरातच्या दिशेनं पळाले. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या गाड्याही बदलल्या. मध्य प्रदेशातून नंतर ते उत्तर प्रदेशातील गोरखपूर इथं पोहोचले. तिथून नेपाळ सीमेवर ते गेले. पोलिसांनी सोळा दिवसातच त्यातील चालक असलेला मुकेश आणि थापाला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर त्यांची चौकशी केली. चौकशीमध्ये आपण खून केला असल्याची कबुली या दोघांनी दिली. शिवाय का खून करत आहे याचा उलगडाही त्यांनी केला. रामचंद्र काकराणी यांच्याकडे दहा लाख रुपये किमतीची हिऱ्याची अंगठी होती. शिवाय हातात तब्बल पाच लाखाचे घड्याळ होते. ते नेहमी हे घालत असत. यावरच या चालकाची नजर होती. शिवाय गाडीत अनेक वेळा लाखो रुपयांची कॅश असायची याची माहिती त्या चालकाला होती. त्यामुळे त्यानं कट रचून त्यांची हत्या केली. पोलिसांनी या दोघांकडून हिऱ्याची अंगठी आणि पाच लाखाचं घड्याळ हस्तगत केलंय. आरोपी चालक मुकेश खूपचंदानी यांच्यावर मुंबईत वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सहा गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.